हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पाचवा गुरुवार आणि माझी चालली पूजेची तयारी. संचितला स्कूलला सोडून घेऊन आले आणि नंतर दुपारनंतर पूजेची तयारी चालू आहे माझी. सकाळी होतं काय, संचितचं स्कूल असतं आणि बाराच्या आत पूजा करायची असते आणि ते काय सकाळचं संचितला स्कूलला सोडायचं, नंतर आणायला जायची गडबड असते. त्यामुळे मला संचित जसा स्कूलला चालला आहे तेव्हापासून मला सकाळची पूजाच मांडायला वेळच मिळत नाही. त्यामुळे मी काय करते, तीन नंतरच पूजा मांडत असते. तीन नंतर पूजा मांडली तरी पण चालतं. त्यामुळे पहिलं सगळं झाडून घेतलं, पुसून घेतलं आणि मग आता पूजेची तयारी चालू आहे. आणि संचितला स्कूलला सोडून ज्यावेळेस संचितला घेऊन येत होते मी त्याच वेळेस सगळी फुलं वगैरे आणले, छोटासा लक्ष्मीसाठी हार केला आणि मग आता पूजेची सगळी मांडणी वगैरे मांडली. आणि काय करते, किचनमध्ये सगळं साहित्य असतं त्यामुळं परातीतच जे काय सगळं पूजेचं साहित्य आहे ते सगळं घेऊन येते. आणि चाललं होतं, संचित व्हिडिओ काढत होता. संचितला मी सांगत होते कॅमेरा कसा पकडायचा काय. संचितने खूप जास्त हलवला आहे तरी पण त्याच्या त्याच्या पद्धतीनं त्याच्या मानाने बऱ्यापैकी चांगला व्हिडिओ काढलाच. आणि सगळं पाच किंवा सहा सात फळं असली तरी चालतात. माझी पूजेची मांडणी मांडून झाले. नंतर स्वास्तिक पण मी काढत असते कळसाच्या खाली आणि कधी कधी कमळ पण काढत असते. कमळ पण काढलेलं चांगलं असतं. त्यामुळे कमळ आपलं एवढं काय वाटत नाही कमळ काढल्यासारखं, पण ते मी कमळ काढले स्वास्तिक न काढता आणि एकदम हळदी कुंकू वगैरे लावून पूजा वगैरे आता करून घ्यायची. आणि जो कळस आहे तर त्या कळसाच्या पाण्यामध्ये पण हळदी कुंकू टाकायचं, तांदूळ टाकायचं, सुपारी आणि एक रुपया टाकायचा आणि मग वर नारळ ठेवायचा. आणि इथं बघू शकता मस्त आपली अशी छानशी पूजा करून झाले. आणि करतानाच पूजा तीन नंतर केली होती आणि सगळं तीन नंतर म्हणेपर्यंत तीन नंतर मी तयारीला लागले होते. झाडून पुसून सगळं एवढी सगळी पूजा होईपर्यंत एक पाच सव्वा पाच तर झाले होते. आणि मग लगेचच पुस्तक पण वाचून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता इथं फळं, नंतर पानं ठेवलेत, विडा पण ठेवायचा असतो. लक्ष्मीच्या हाराला पण हार घातलाय, फोटोला पण हार घातलाय आणि कळसावर पण छोटासा हार केला होता. नंतर मंगळसूत्र वगैरे घालायचं. मस्त अशी आपली छानशी पूजा आहे तर झाले. आता पूजा झाली की पूजा झाली की लगेचच मग पुस्तक पण वाचून घेतलं. कधी कधी पुस्तक मी संध्याकाळी वाचत असते, पण आज थोडा वेळ पण झाला होता. म्हणलं चला आता सगळी मांडणी पण मांडून झाले आणि मस्त असं दिवा पण लावला होता आणि पुस्तक पण लगेचच वाचून घेतलं. मग
तर पूजा आहे तर झाली करून, आता स्वयंपाक बनवायचा आहे. आता एक पाच सव्वा पाच वाजले, बाहेर बघू शकता अंधार पडायला लागलाय. अजून स्वयंपाकामध्ये काय बनवायचं आहे ठरवलं नाही. संचित चाललाय बाहेर, कालवा चाललाय, डान्स लेटर लेटर काय तर म्हणत. आणि इथं बघू शकता पूजा पण आपली एकदम छान अशी झाली तयार. अगोदर मी काय करायची, हेच करायची, दुपारीच पूजा करत होती म्हणजे बाराच्या आत. पण आता होतंय काय, संचितचं स्कूल असल्यामुळं मला सकाळी पूजा करायला मिळतच नाही. त्यामुळे मी संचितला स्कूलला घेऊन आल्यानंतर एक तीन नंतर मग पूजा मांडत असते. पण आज थोडा लेटच झाला. आता एक एक मी किती चार साडेचार वाजल्यापासून तयारीला लागले होते. पुसून वगैरे घेतलं, झाडून सगळं घेतलं आणि मग आता पूजा वगैरे मांडली. तर जवळपास एवढं सगळं करायला एक तास दीड तास तर सहजच जातो. चार वाजता चालू केली ती पूजा, आता सव्वा पाच वाजलेत. आता बघू स्वयंपाकाला काय बनवायचं. सगळ्यात अगोदर आता चहा ठेवते.
इथं ठेवला आता मी चहा, तर कोराच चहा सध्या पिते. आणि इथं दुपारी उपवासाचा बटाटा केला होता आणि उपवासाची भाकरी, तर त्याचा मी शॉर्ट व्हिडिओ काढला आहे. ज्यावेळेस मी शॉर्ट अपलोड करेल त्यावेळेस तुम्ही बघू शकता. आणि इथं झालं काय, पीठ जरा जास्त झालं माझ्याकडून, त्यामुळे एक तिथं दोन माझ्याकडून भाकरी झाल्या उपवासाच्या आणि ही एक भाकरी तशी शिल्लक राहिली. चला तर या मग गरमागरम असा कोरा चहा पेला. आणि संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये लगेचच बनवायला घेतलं मी मेथीची भाजी बनवते सुकी. आणि भरपूर म्हणजे आता दुपारचा बटाटा पण होता, त्यामुळे मेथीची भाजीच फक्त बनवते आणि कटलेट बनवणार आहे. तर ते कटलेट पण मी कसं बनवते ते पण तुम्हाला सांगते. तर एका साईडला इथं दुपारी संचितला स्कूलला पात दिली होती, दुपारी नाही सकाळी, तर ती पात पण शिल्लक होती, त्या पातीला गरम केलं मी आणि डब्यात आता काढून ठेवणार आहे. आणि त्याच्यामध्येच लगेच मेथीची भाजी बनवून घ्यायची. मेथीची भाजी बनवायची आहे, त्यामुळे काही स्वयंपाकाला जास्त वेळ लागत नाही, पटकन होतोय. आणि चपातीचं पीठ पण मळायची गरज नाही, सकाळचंच पीठ पण आहे, त्यामुळे आता चपातीचं पीठ वगैरे काही मळायचं नाही. त्यामुळे स्वयंपाक कसा पटकन झाला, जास्त वेळ वगैरे काही लागला नाही. आणि आता मेथीची भाजी मी आणली होती, दोन पेंड्या होत्या आणि एकदम कोवळी भाजी होती, त्यामुळे मी असं एक काय म्हणतो असं जे कोवळे कोवळे देठ आहेत ते पण घेतले होते, त्यामुळे भाजी अशी मोठी आणि लांब होती, त्यामुळे मी तिला बारीक कट केली. पहिले स्वच्छ धुवून घेतली तीन चार पाण्याने आणि नंतर आता कट करून घ्यायला लागले. नाहीतर शक्यतो मी भाजी कट करून घेत नाही, पण आता जरा जास्तच मोठी होती, कोवळी कोवळी होती, त्यामुळे मी जास्त जरा घेतले होते दांडे वगैरे, त्यामुळं कट केली. आता माझ्याजवळ नाही मटकीची डाळ, त्यामुळं बिना मटकीच्या डाळीचीच भाजी बनवते. आणि काय झालं, इथं मटकीची डाळ मिळतच नाही आणि आता मी गावी गेलतो त्यावेळेस लक्षात पण राहिले नाही माझ्या आणायची, त्यामुळं मला भाजीमध्ये मटकी डाळ असली तरच आवडते. आता कोण कोण म्हणतं मुगाची डाळ पण टाकायची, पण मुगाची डाळ मी कधी टाकली नाही. बघू आता एकदा मुगाची डाळ पण टाकून बघायची भाजी कशी होते. पण मटकीची डाळ एकदम फेमस आहे गावाकडं, तर सगळ्या भाज्यांमध्ये मटकीची डाळच टाकतात आणि मला पण सवयच आहे मटकीची डाळ टाकायची. मग ती शेपू असो, मेथी, कुठली पण भाजी असेल का त्याच्यामध्ये मटकीची डाळ थोडी टाकायचीच. आणि भिजत पण लगेच, म्हणजे आता भाजीची तयारी होईपर्यंत भिजते, पण भिजायला पण खूप जास्त वेळ लागत नाही, म्हणून मटकी डाळच मला आवडते. पण आता नसल्यामुळे बिना मटकी डाळीचीच भाजी केली. फक्त लसूण टाकला आणि स्वच्छ धुतलेली भाजी, मीठ टाकायचं आणि एक झाकण लावून थोड्या वेळ शिजवायची. तसं पण भाजी काही मी जास्त शिजवत नसते, माझी कोणत्या पण पालेभाजी एक पाच मिनटाच्या आत भाज्या तयार होतात, जास्त वेळ अजिबात लावत नाही मी. लावत नाही म्हणजे मी जास्त शिजवत नाही, थोडीशी शिजवत असते, नाही तर जास्त शिजवलं की भाज्या पालेभाज्यांतलं जीवनसत्व आहे तर कमी होतं, त्यामुळं. आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकते, जाडसर पण टाकते, पण आता जाडसर केलं नाही मी, तसलाच जे रेग्युलर बारीक करून ठेवला होता त्यातला शेंगदाण्याचा कूट पण टाकला. संचित पालेभाज्या सगळ्या खातो, संचितला भाज्या आहेत तर आवडीनं खात असतो संचित, त्यामुळे संचितचं असं काही नाही, फक्त संचितला तिखट चालत नाही, नाही तर काय पण द्या संचित खात असतो.
आणि एका साईडला आता भाजी होतेच तोपर्यंत आता रोट्या बनवून घ्यायला लागले मी. चपात्या नाही बनवत, रोट्या बनवायला लागले. एकदम मस्त असे फुलके आपले टमटमीत असे फुगलेले फुलके बघू शकता तुम्ही. आणि स्वयंपाक झाला की काय आता हे करायचं होतं अजून, म्हणजे पूजा झाली, पुस्तक वाचून घेतलं, पण जो कळसावरचा नारळ आहे तर तो अजून फोडला नाही, त्याला फोडायचा पण आहे. म्हणून म्हणलं पहिलं सगळं स्वयंपाक करून घ्यावं, नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि मग कळसावरचा नारळ आहे तर तो फोडायचा. आता आम्ही गावाला अगोदर होतो, म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदर, किंवा मम्मी पण आता चालूला गावाला लक्ष्मीचा उपवास मम्मीचं पण असतात. मग मी पाच मुली बोलवून त्यांना पुस्तक वगैरे आणि एक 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 केळी पण द्यायचं असं करत असते. पण आता इथं आम्ही राहतोय तिथं कसं मराठी लोकं नाहीत आणि मग मराठी लोकं नसल्यामुळं मला कसं लहान मुलींना बोलवता वगैरे येत नाही. त्यामुळे मी फक्त नारळ आहे तर कळसावरचा फोडत असते आणि तसंच आपलं उद्यापन झालं म्हणून समजायचं. असं माझं लग्न झाल्यापासून तर तसंच करते मी. आणि मम्मीनं पण आता मम्मी अगोदर माझ्या लग्नाच्या अगोदर आम्ही पाच मुलींना जेवण पण म्हणजे पाच मुलींसाठी जेवण पण बनवायचो. पण आता मम्मी एकटी असते त्यामुळे मम्मी आता एकटी काही करत नाही. फक्त मुलींना बोलवायचं, हळदी कुंकू लावायचा, पुस्तक वगैरे द्यायचं, केळी वगैरे द्यायची, झालं असं करत असते मी. तर इथे बघू शकता मी रोट्या झाल्या बनवून आणि एका साईडला भाजी अजून होतेच. आणि रोट्या काही जास्त केल्या नव्हत्या, मोजून दोनच रोट्या केल्या आणि एक चपाती केली होती, कारण भाकरी पण होती दुपारची, त्यामुळं थोडंसंच केलं होतं. आता बनवायला लागले मी कटलेट. तर भात शिजवून घेतला होता आणि भात शिजवला की त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, मॅश करायचा हाताने, एकदम छान मॅश करून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये नंतर झालं काय, तवा मला साईडला ठेवायचा होता, म्हणजे तव्या त्याच तव्यामध्ये आता मी कांदा कट करून घेतला, मिरची कट करून घेतली. आता त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि जिरे टाकायचे थोडेसे, कांदा आणि मिरची टाकून छान व्यवस्थित भाजून घ्यायची आणि नंतर ते सगळं भातामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर कटलेट एकदम छान लागतात. आणि मी केले आपलं काहीतरी वेगळं उपवास सोडायला म्हणून केलं होतं. आणि जास्त भाजून पण घ्यायची गरज नाही, थोडंसंच भाजून घ्यायचं. आणि इथं बघू शकता मी भाजीचा गॅस बंद केला, थोडेसे जिरे टाकले, कांदा मिरची टाकायची, अद्रक खिसून टाकायचं किंवा बारीक करून टाकलं तरी पण चालते, पण मी काय केलं खिसूनच टाकलं. खिसून टाकले की त्याचं कसा टेस्ट आणि जरा फ्लेवर वेगळाच लागतो, त्यामुळं म्हणून थोडं खिसून टाकलं. आता लसूण नाही टाकला, लसूण टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि खरंच खूप मस्त लागतं कटलेट. मी पहिल्यांदाच केलं होतं. करायच्या अगोदर पहिलं यूट्यूबवर बघितलं बरेच व्हिडिओ कसं करतात काय, मग जे आपल्याला सोपा वाटतोय तर ते मग त्याच्या पद्धतीनं मी बनवायला लागले. बऱ्याच जणांनी काय केलं होतं, डायरेक्टच कांदा भातामध्ये मिक्स केला होता, पण मी म्हणलं डायरेक्ट न मिक्स करता मी पहिला भाजून घेतला आणि मग आता मिक्स करून घ्यायला लागले मी. तर असं करू शकतो, एकदम छान एकदम टेस्टी लागतं. कोथिंबीर पण वरून बारीक कट करून आता मिक्स करून घ्यायची. आणि मसाल्यांमध्ये काय, जे मसाले कोणते असतील नसतील ते सगळे मसाले टाकायचे. मसाल्यांमध्ये काय जेवढे मसाले टाकेल तेवढं टेस्टीच लागतं.
आणि त्यातल्या त्यात मी टाकला होता सगळ्यात जास्त मसाला म्हणलं तर माझ्याजवळ पनीर टिक्का मसाला होता आणि तो पनीर टिक्का मसाला टाकला होता. त्याने खरंच इतकी छान टेस्ट लागली होती ना, बासच झालं काय. मी तर फोडणी दिली आणि ते फोडणी भातावर ओतली आणि तोच तवा मी घासायला ठेवायला लागले होते. नंतर लक्षात आलं की अजून आपल्याला कटलेट आहेत तर भाजून घ्यायचे आहेत अजून. नंतर मग ते घासायला न ठेवता डबल गॅसवर ठेवला. कधी कधी कसं डोक्यात काहीतरी आपल्या विचार असतो, त्यामुळं कळत नाही काय चालू आहे ते, त्यामुळं घासायला टाकायला लागले होते. इथं बघू शकता पनीर टिक्का मसाला मिक्स केला, मीठ टाकायचं. मीठ आता भातामध्ये पण मी थोडं टाकलं होतं, त्यामुळे जास्त आता मीठ टाकलं नाही, उगाच थोडंसं टाकायचं मीठ. भरपूर अशी बारीक कट करून कोथिंबीर टाकायची. संचितचं चालू असतं अधूनमधून, मम्मा काय चाललंय, मम्मा काय चाललंय, येऊन बघत असतो. आणि तो संचित आहे तो त्याच्याजवळ हे त्याचा पांडा, त्या पांड्यावर बसला होता आणि इकडून तिकडून फिरवत होता. आणि फिरून फिरून शेवटी पडून झालं, पडून झाले की रडून झालं. त्याला कसं खेळायचं आणि काय संचितला अजिबात सम समजत नाही. उगाच पाय वर करतो आणि ते काय झालं, गाडी घसरली आणि पडला, डोक्याला लागलं, रडत बसला होता. नंतर उठला, नंतर खेळत बसला. लहान मुलांचं कसं पडलं खेळलं तरी उठते, डबल तेच खेळत बसतेत. आणि इथं बघू शकता मस्त असं आपलं छान गोल कटलेट झाले तयार. आता सगळे तयार करायचे आणि एकदम कमी गॅसवर भाजायचे. जितकं कमी गॅसवर कटलेट भाजेल ना तितकं एकदम छान अशी टेस्ट येते. त्यामुळे एकदम कमी गॅसवर मी कटलेट भाजून घेते आता. आणि मस्त असं संध्याकाळचं आता जे नारळ वगैरे आहे, केसरं काढायचे आहेत नारळाची त्या, तर ते पण सगळं आता काढून घ्यायचं. आणि आता कटलेटमध्ये तेल सोडायला लागले. खूप जास्त तेल तर मी नाही वापरत, थोडंसंच तेल टाकलं, एकदम थोडंसं. आणि शक्यतो नॉनस्टिकचाच तवा लागतोय, साध्या तव्यावर मला नाही वाटत होईल, कारण तो भात शेवटी भात चिकटच असतो आणि साध्या तव्यावर तो सगळा चिटकून बसणार. त्यामुळे शक्यतो नॉनस्टिकच्या तव्यावरच सगळं करायचं. आणि संचितला लगेच झालं की जेवण चारायची नंबर असतो. संचितचं कसं झालं की लगेच खात नाहीत हाताने, त्यामुळे साहेबांना कसं बाकीची कामं साईडला ठेवायची आणि पहिलं संचितला चारत बसायचं. संचितला मी चारत होते तोपर्यंत बाबांना मी नारळाची केसरं काढायला सांगितले होते, तर ते नारळाची केसरं काढत होते. नंतर संचितला चारून झालं की मग उद्यापन करून घेतलं, नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग लगेचच जेवण वगैरे करायला बसलो. जेवणामध्ये काय काय बनवलं होतं ते तर आता तुम्ही बघितलंच. आणि इथं बघू शकता बाबांचं चाललंय केसर काढायचं काम. आणि हे कळसावरचाच नारळ आहे, तो काढून आपलं केसर काढलं आणि लगेचच उद्यापन झालं की जेवण करायला बसलोय. बघू शकता मस्त असं आपलं जेवणाचं ताट आणि सगळं केलं होतं. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. तर बाय.